हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी आहे. तर काल व्हिडिओ आला नाही, परवा दिवशीच्या व्हिडिओबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. काल खूप साऱ्या जणींना चुकल्यासारखं वाटलं असेल, करमलं नसेल, मलासुद्धा नाही करमलं. कारण कसं असते की काही गोष्टी अशा असतात की रोज आपण एकमेकाला देतो, ते म्हणजे काय तर निस्वार्थी प्रेम जे आहे ते तुम्ही मला देता, मी तुम्हाला देते. भलेही तुमचं माझ्याकडे कमेंटच्या स्वरूपातून मिळतं, माझं जे आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून मिळतं. आणि प्रत्येक गोष्ट शेअर करण्यासाठी असं नाही की बोलून दाखवणंच गरजेचं असतं. वतून दादाने दिलाय त्यामुळे नाटकं सुरू आहे ती. हे आयता केलेला चहा जो आहे तो वतून दिलाय आणि डबल गरम करून गॅस जाळत्या म्हणून किती आयडिया असेल बघा, बेसिनमध्ये भांडं टाकून दिलं. असले आहे तुमचे दादा. बापरे, कधी उमललं कधी झालं कळलं पण नाही. या झाडांवर ना मुंग्या लागले, त्या वाटायला लागले हे.
हम्म.
हा वाढ
खाली होता तेव्हा हे होईना आणि आता वर आल्यावर मोठा होईना होय.
वाढ वाटे ना हो, बाकी काय नाही, वाढ दिसत.
सांगालो ना, रिपोर्टिंग आल्यात मातीची कस सपला की झाडांची हालत तशी होती.
त्या आहे ना, मला कोणीतरी व्हिडिओ पाठवले होते बऱ्याच ताईनं की ताई आपलं टेरेस असं असावं, आपलं गार्डन मला असं पाहिजे बघ.
करायचं करायचं.
खूप सुंदर होता. कोणाचा व्हिडिओ होता काय माहित नाही, पण ती म्हणत होती ताई असं असावं बघ आपलं गार्डन, टेरेस असं पाहिजे. माझ्या मते ह्या सीझन मध्ये ही तुम्ही म्हणताय तसं पानझडी आहे.
हम्म.
हा, पण पानझडी उन्हाळ्याच्या टायमिंगला आहे ना.
हम्म.
तिकडे बांधकाम कुणाच चालू झालं हे? अरे बाबा,
उमलून झाले 4-4 दिवस. सोड, काढ नको. ते पुढं गेलं की ते फुल तसं होते.
किती लवकर म्हातारं झालं बघा. हे बघा, पान गळून पडायला लागलं.
पलीकडे ते बघ. येऊन गेली, 4-4 फुलं नेऊन टाकली खाली.
सध्या कामामुळे वर यायचं होईना हो.
फुलं निघली.
तर फुलं आणली, देवपूजा केल्या, त्याच्यानंतर चेंज करून मी माझ्या माझ्या स्वयंपाकाला लागले. पूजा शेअर केली नाही कारण भरपूर वेळा शेअर करते. म्हटलं चला आज काय तर स्वयंपाकाचं जे आहे ते शेअर करूया आणि आज मला बोलायचं आहे. बोलायचं म्हणजे ह्या विषयावर बोलायचं आहे. बघा, परवा मी जेव्हा तुम्हाला प्रश्न केला आणि तुमच्या कमेंट आल्या, त्याच्यावरनं कळलं 80% खूप म्हणजे समजूतदार बायका आहेत, समजूतदार ताई आहेत. ज्या 80% कॅटेगरी अशी आहे की जी खरंच म्हणजे प्रत्येक पाऊल टाकताना विचार करणार आहे आणि 20% जे आहे ती माझ्या नमुन्यातली आहेत. ते कमेंटवरनं कळलं की ताई खूप वाईट वाटलं गं, ताई इमोशनल आहे गं, ताई तू दे गं वगैरे ह्या कमेंट आल्या ना. कारण मी 2 महिन्यापूर्वी अशीच होते, माझा स्वभाव असाच होता. पण 2 महिन्यानंतर ही सोनाली पूर्ण बदललेली आहे. कारण तिच्याबद्दल काय अनुभव आला, घडलं काय मी शेअर केलं. कारण जी बाई माझ्याकडे कामाला आली ना, आल्यापासून एक सलग नुसतं गयावया करत होती, डोळे गाळत होती. का तर तिच्या घरात खूप म्हणजे अडचणी आहेत, खूप गरीब आहे. त्या ह्याच्यात मी असा विचार केला की एवढी चांगली आहे, एवढी ही आहे, दिलं घर रिकामं सोडून. बरोबर तिनं माझा बँड वाजवला. म्हणजे काय केलं तर बरोबर तिनं तिचं काम जे आहे ते अगदी आरामात पद्धतशीर करून गेली आणि ते कोणाला तरी हाताला धरून प्लॅनिंग करूनच झालेलं आहे. कारण जसं म्हणतात ना की कोणाला काही खाली पाडायचं असेल तर ते म्हणतात खूप असतं काय काय आतल्या. आणि तरी पण मी विश्वास ठेवते की माझ्याकडून चूक झाली असेल. आणि जेव्हा माझ्या घरात कॅमेरे असल्यामुळं मला ते घावलं, अन्यथा मी कधीच विश्वास ठेवला नसता. मी कधीच विश्वास ठेवला नसता, भरोसा ठेवला नसता आणि मी असंच ह्याच्यात राहिले असते. तेव्हापासून ना असा विचार केला की इमोशनल व्हायचं नाही आहे. जे 20% माझ्यासारखे आहेत आणि ज्यांनी त्या हळव्यापणाने कमेंट केला त्यांना सांगेन इमोशनल होऊ नका. कारण का सांगते मी, मी व्यवसाय सुरू केला, नंबर गेल्या गेल्याच माझ्यासोबत हा प्रकार घडला. कुठे तर स्वामींची इच्छा होती की पुढं जाऊन तुझ्या स्वभावामुळे ना तुला फटके बसणार आहेत. त्याच्याच आधी एक छोट्याशा गोष्टीतून कुठेतरी मला मला सावध केलं. आणि खरंच सांगते, जसा माझा नंबर मी बिझनेससाठी दिला ना तसा मला दर 4 दिवसाला कोणीतरी ठगवायला येते, कोणीतरी काहीतरी करायला म्हणजे येतच. पण ती म्हणतात ना इग्नोर मारते, इग्नोर मारते. पण ही गोष्ट तुम्हाला का सांगावी वाटली की काही बायका अशा आहेत, काही बायका अशा आहेत समोरच्या व्यक्तीचं पहिला वातावरण बघतात, चालचलन बघतात, ती कशी आहे बघतात. एक लक्षात ठेवा, तिथंच तुम्हाला धोका मिळतो जिथं तुम्ही आंधळ्या विश्वासानं राहता. मग ते कुठलंही असू दे, अगदी तुमची नाती असू दे किंवा समाजात वावरताना असू दे, काही असू दे. आणि जिथं जी माणसं जागरूक असतात ना तिथं अजिबात जात नाही आहेत. का तर त्यांना माहीत असतं ही चालाक आहे आणि इथं काय आपली पोळी भाजू शकत नाही आहे. त्यामुळे जे मला म्हणले ना की द्या किंवा हे करा, आणि एकीने तर अशी कमेंट केली की ताई दे गं, तुला स्वामींनी भरभरून दिले. स्वामींनी असं कुठंच सांगितलेलं नाही की फुकट एखाद्याला वाटत हिंडा. स्वामींनी असं सांगितलेलं आहे की खरंच ज्याला वस्त्राची गरज आहे, ज्याच्या अंगावरती ना ते वस्त्र शोभून दिसेल अशा ठिकाणी तुम्ही दानधर्म करा किंवा अशा ठिकाणी तुम्ही मदत करा. कारण मला एवढे प्रचंड अनुभव आलेले आहेत ना, माझ्या आयुष्यातले काही किस्से मी शेअर केलेले नाही आहेत भरपूर गोष्टी. कारण 2-2.5 वर्षापूर्वी तुम्हाला माहीत असेल की मी चादर वगैरे दिलेले आहेत बऱ्याच ठिकाणी. पंढरपूरच्या ठिकाणीसुद्धा असा विचार केला की बाबा लोकं तिथं उघडी वगैरे पडतात. आई-वडिलांची इच्छा होती की बाबा तू करतेस ना तर तिथे एकदा जा दे. तिथं गेले, तिथले अनुभव एवढे भयानक होते ना की अक्षरशः मारामारी त्या चादरांसाठी. आणि ते मारामारी करणारे कोण? की तिथंच बसलेले जे दुकानदार आहेत ना, ज्यावेळेला तुम्ही असं वाटायला जाता ना, तर ते जी लाईन असते ना, जी आपण गरजूंना देणार, त्या लाईनमध्ये ते येऊन बसतात आणि ज्याला खरी गरज आहे ना त्याला ते मिळतच नाही आहे. आणि ज्याला गरज आहे त्याला दिलं तर आम्ही थोड्या वेळातलं तिथं दृश्य बघितलं, आम्ही सगळ्यांनी वाटलं. माझ्या कॅमेऱ्यात सुद्धा ते सगळं कॅप्चर झालं होतं, पण ते कसं टाकायचं सोशल मीडियावर म्हणून मी गप्प बसले. तर तिथं दिलं आणि देऊन आम्ही रिटर्न फिरतोय, तर ज्याला दिलं, जो उघडा आहे, ज्याला खरी गरज आहे म्हणून त्याला दिलं, त्यानं काय करावं, तीच चादर ना 50-60 रुपयाला विकून टाकली तिथल्या तिथं. बापरे म्हणलं. आणि तो पुन्हा आहे तसाच उघडा बसला. म्हणजे आपला भाव काय होता? आपला भाव असा होता की तो शरीराने उघडा आहे, त्याला ऊन लागते, चटके बसतात किंवा थंडी वाजते, तो झाकून राहू दे. त्यानं काय केलं, बरं ठीक आहे, पैशाची गरज असेल, सगळं सामान घेऊन काय करणार आहे. पण शेवटी काय, आपली मदत किंवा आपण एखाद्यासाठी काय करतो ना, ते योग्य ठिकाणी गेलं तरच त्या दानाचा उपयोग आहे किंवा त्या सगळ्याचा उपयोग आहे, लक्षात ठेवा, अन्यथा काही उपयोग नाही आहे. त्यामुळे तो अनुभव जेव्हा आला मला, असे दोन अनुभव आले. कारण कोल्हापूरमध्ये सुद्धा एका ठिकाणी मी सकाळी जाताना आम्ही ते केलं, दिलं, जेवणाचं पण दिलं, चादरा पण दिल्या. आणि संध्याकाळी आम्ही तिथूनच येताना बघतो तर एक टेम्पो येतोय मंदिरापुढं, जेवढी काही लोकं बसलेली होती, ज्यांना आम्ही सकाळी देऊन गेलोय, त्यांना ना गाडीत भरून घेऊन जातोय. मग आम्ही तिथल्या दुकानवाल्यांना विचारलं, हा काय प्रकार आहे म्हणलं. तर त्यावेळेला आम्हाला कळलं की काही संस्था, ट्रस्ट आहे, ते त्यांना भीक मागायला लावतात. त्यांना एखाद्या मंदिरापाशी आणून सोडलं जातं, दिवसभर ते भीक मागतात, दिवसभर म्हणजे सगळं गोळा करतात आणि संध्याकाळी त्यांना घेऊन म्हणजे जातात, ज्या काही ट्रस्ट आहे सांभाळतात पोटापुरतं, आणि त्यांच्याकडनं सगळं ते घेतलं जातं. त्यांना अन्न किती मिळतं, पाणी किती मिळतं माहीत नाही. म्हणजे ह्या पण गोष्टी समोर आल्या, तेव्हापासून आपण त्या गोष्टीच बंद करून टाकल्या. आज म्हणजे जे काय असेल, अजूनही आजच्या डेटपर्यंतसुद्धा खूप गोष्टी मी अशा करते जिथं मला होईल तेवढे यथाशक्ती मी देत असते, पण ते कधी कॅमेऱ्यासमोर आलं नाही, कारण का ते म्हणजे मागं ठेवलेलं आहे. आणि बाहेरचं जे आहे सार्वजनिक, म्हणजे आपण म्हणतो ना की समाजात राहतो, त्यांचं देणं लागतो, त्या गोष्टी करणं बंद केलेलं आहे. जर वाटलं तर काही संस्था आहेत पांजरपोळ वगैरे अशा, जिथं मी चारा घेऊन जाते जनावरांना, ते बिनधास्त करा. तुम्ही स्वतः घेऊन जा चारा, तुम्ही स्वतः त्यांना द्या, स्वतः टाकून या. एखाद्या आश्रमामध्ये स्वतः धान्य घेऊन जा, तिथं स्वतः तिथं स्वयंपाक बनवूस तर का सुद्धा आपण थांबू शकतो किंवा आपण स्वतः बनवून वाढू शकतो. अशा गोष्टी केलेल्या बऱ्या. ह्या सगळ्याचा अनुभव मी घेतला. आणि आतासुद्धा जसा नंबर गेलाय ना तसा 4-8 दिवसाला एवढा प्रचंड प्रमाणात मागण्या आणि प्रचंड प्रमाणात हे असतं ना, त्यात हे खूप वेगळं वाटलं. आणि ह्या बाईला एवढं झोंबलं, सांगते मी, एवढं झोंबलं की हिनं मला पुन्हा काय कमेंट टाकावी, तर हिनं पुन्हा मला कमेंट अशी टाकली, मला माहीत होतं तू ते देणारच नाही आहे, मीच दान देऊन टाकली साडी. म्हणजे किती उरपाटी आहे बघा. आणि म्हणूनच मी तुम्हाला आज सांगत आहे की ह्या बाईनं तिचं स्वतःचं रूप जे आहे ते दाखवून दिलं. लक्षात ठेवा तुम्ही की जर तुम्हाला खरीच गरज आहे आणि तुम्हाला म्हणतात ना की कपडा लत्ता मिळत नाही आहे, तर त्यांच्यासाठी खरी मदत करा. दुसरी गोष्ट, मला भाऊबीजेचं गिफ्ट पाहिजे. मला सांगा, गिफ्ट किंवा वस्तू ह्या स्वरूपात जर कोणी प्रेम करत असाल तर त्याला चार हात लांब ठेवत जावा. कारण मागण्या ज्या असतात त्या प्रेमाच्या असाव्या, मागण्या ज्या असतात त्या एक मायेच्या असाव्या. वस्तू स्वरूपात जर कोणी मागणी करत असेल ना तर त्याला बाहेरचा रस्ता दाखवावा. आणि तुम्हाला सांगते, तिची चांगली पूजा करून वरात करून मी म्हणतात ना माझ्या व्हॉट्सअपमधून मी हाकलून लावलेली आहे. जर व्हिडिओ बघतच असणार आहे, ते व्हिडिओ 100% बघत असणार. अजून एकीने कमेंट केलेली होती, मला माहीत नाही आता तिचं उद्दिष्ट काय असेल, मी वाईटच म्हणणार नाही आहे उद्दिष्ट, कारण बऱ्याच जणांचं बघा बोलण्याच्या म्हणजे भाव त्यांचा असतो चांगलाच, पण ते कधी कधी काही वेगळ्या शब्दामध्ये मांडतात. तसं होतं की बाबा तुम्ही जास्त पैशाच्या हावसाठी तुम्ही तुमचा नंबर दिला, तर लक्षात ठेवा ऑनलाईन बिझनेसला मीच नाही तर कुठलाही छोटा असू दे मोठा असू दे हा नंबर देतो. नंबर दिला, नंबर गेला, म्हणजे जर लोक तुम्हाला जर ठगवाय आली ना तर लक्षात ठेवा आपण ठगायचं नाही, आपण तिथलं जिथल्या तिथं ठेवायचं. मी आताच नंबर नाही, मला पहिल्यापासून एक सवय होती नंबर द्यायची. मला ईमेलवरती गेल्या वर्षी दिवाळीमध्ये एक मेल आला की ताई आणि मला खूप गरज आहे, खूप गरज आहे, मला नंबर दे. मला वाटलं काहीतरी असेल एखादं, असतं कोणी पण, सगळेच वाईट नसतात बघा. गरजा ह्या सगळ्या ठगवणाऱ्याच नसतात, काही गरजा अशा असतात की जिथं खरीच गरज असते, म्हणून मी आपलं दिलं. दिल्यानंतर मला व्हॉट्सअपला आली, बोलली की खूप दिवसापूर्वी तुमचं माझं बोलणं झालं. तर मी म्हटलं कुठे झालं? तर मला म्हणली तुम्ही माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट केलेली होती. बरं ठीक आहे म्हटलं. तर तेव्हा मला म्हणली की मला 10,000 सॉरी 5,000ची गरज आहे आणि मी तुम्हाला अमुक अमुक एवढ्या दिवसानंतर देते. मी म्हटलं बाई असंच मला फोन येईल आणि मी कोणाला पण पैसे देईल असं होत नाही म्हटलं, मला काहीतरी ओळख पाळख काहीतरी हवी ना तुमची, त्या सगळ्या गोष्टी द्या म्हटलं तुम्ही आणि ही करते. तर ठीक आहे म्हणली. मग मला म्हणली तुम्ही माझी कमेंट म्हणजे तुम्ही ज्या ह्याच्यात कमेंट केली आहे ना ते बघा. मी म्हटलं पाठव, आता मी कुठं शोधत हिंडू कुठली कमेंट काय, म्हणून तिनं तिच्या व्हिडिओखाली जी केलेली कमेंट होती ना ती मला पाठवली. बघितलं तर वर तिचं चॅनल दिसलं. हां ठीक आहे म्हटलं. मी डायरेक्ट तिच्या चॅनलमध्ये गेले. म्हटलं चॅनलमध्ये जाऊन बघूया, छोटंसं चॅनल होतं, बघूया म्हणून मी गेले. तर त्या व्यक्तीने सांगताना एवढी रडत होती, एवढी गायवाय करत होते की मग दिवाळी तोंडावर आली आहे, माझ्या घरात एक रुपया नाही आहे, मला बाजार भरायला हे नाही, माझी मुलं बाळं आहेत आणि आम्ही दिवाळी करू शकत नाही आहे ताई, प्लीज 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 असं केलं. आणि मी तिच्या ह्याच्यामध्ये जाऊन शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन बघते तर ती व्यक्ती ना छानपैकी अशी कॅमेरा पुढे घेऊन रील्स बनवते, माझ्या घराचं स्वप्न पूर्ण झालं म्हणून आहे ना गाणं लावून रील्स शूट करून 8 दिवसापूर्वी टाकलेली होती. मग मी तिला विचारलं की तुमची परिस्थिती खूप डाऊन आहे म्हणताय, तुम्ही तर घर बांधायला लागलेला आहात. तर मला म्हणली ते घर माझं नाही, सासू सासऱ्यांचं आहे. मी म्हटलं आता आज बघा, आज माझ्या आयुष्यात कोण दिसतं का नाही, मी कोणाचं जाऊन दाखवत आहे का नाही, बरोबर? तुम्ही तर हौसेनं दाखवताय, तुम्ही तर सांगताय माझं घर स्वप्न पूर्ण झालं. मग तिला म्हटलं सॉरी ताई, मी काय मदत करू शकत नाही, मी जास्त काय बोलली नाही. आणि मला का कोणाष्ट आतून एक माझा अंतरात्मा म्हणतोय, स्वामी सांगतात की बाबा नको मदत करायला, असं तिला बोलून मी झोपले. आणि सकाळी मी उठते, माझं काम करून मी चहा घेताना व्हॉट्सअप घेतला आणि मला ना जसं मी म्हटलं की तेव्हासुद्धा माझ्या म्हणजे व्हॉट्सअपला 400 ताई होत्या, आता तर 7-8 हजार आहेत, तेव्हा 400 होत्या. कारण कुठं भेटलं कोणीही झालं की मी नंबर द्यायची. तसाच ना नंबर दिलेला होता. आणि ती एक ताई जी आहे ती रोस्टिंग, त्यावेळेला रोस्टिंग होतं बघा, रोस्टिंग सुरू होत होतं, म्हणजे होतं माझ्या तर मागे वर्षभर होतंच. तर तिने तिकडं काहीतरी कमेंट बघितलेली आणि तिनं मला ना सकाळी मेसेज टाकला, ती कमेंट स्क्रीनशॉट काढून टाकली आणि मी उघडून बघते तर रात्री रात्री 11 वाजता माझं त्या व्यक्तीचं बोलणं झालं. रात्री 1ला रोस्टिंग चॅनलच्या व्यक्तीच्या कमेंट बॉक्समध्ये एका व्यक्तीने कमेंट केल्या, काय म्हणून की त्या प्रांजल शिंदेला, मला टांजल म्हटलं जातं, टांजल शिंदेला माझ्या मैत्रिणीने पैसे मागितले तर ती म्हणते की बाबा मला स्वामी म्हणजे हे करत नाही आहेत, असं म्हणून जे काय मी बोलली त्या व्यक्तीला ना, ती कमेंट तिकडं होती. म्हणजे तुम्ही विचार करा की जी व्यक्ती मला पैसे मागत होती ना, ती व्यक्ती किती आतल्या गाठीची होती बघा. मग मी लगेचच मला ओळखू आलं, कारण हे शब्द मी जे बोललेले आहे ना ते रात्री 11ला बोललेले आहे, 1ला तर तिकडे जाऊन कमेंट करते. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की ती खरंच किती प्रामाणिक व्यक्ती होती, ती खरंच किती चांगली होती. आणि आत्ता आत्ता 1 महिन्यापूर्वीचं उदाहरण आहे, एक व्यक्ती अशीच मला मदत मागत होती, मी तिला धुडकून लावलं, मदत करू शकत नाही आहे. तर तिनं मला असंच बोलली की आम्हाला हां मला माहीतच होतं तू अशी करू शकत नाही. मी जरा तिला उलटं झाडलं, कारण मी एखाद्या दिवशी सांगेन तुम्हाला माझा स्वभाव की बाबा मी कशी आहे, जशाच तशी आहे. पहिल्या गोष्ट सांगते, मी कोणाच्या वाट्याला जात नाही, माझ्या वाट्याला विनाकारण आलं तर मी तिथं सुनवल्याशिवाय सोडत नाही. तसं मी तिला व्हॉट्सअपला सुनवलं, तिला एवढं लागलं म्हणता तिनं डायरेक्टली एका रोस्टिंगला जाऊन सांगितलं की बाबा हिला घे रिंगणात का, तर हिनं हिच्या हिशोबाने केलेलं. ते सगळे पुराव्यासकट आलं माझ्यासमोर, मी तेव्हा पण काही बोललेली नाही. ह्या एवढ्या गोष्टी आज तुम्हाला शेअर करण्याच्या मागचं कारण एवढंच आहे की माझ्या प्रत्येक गोष्टीतून तुम्ही शिकलं पाहिजे आणि शिका. मी हे अनुभव घेतलेले आहेत एवढंच की फक्त मी सोशल मीडियावर हे शेअर केले नाहीत. आज हा प्रत्येक पॉईंट ना पॉईंट स्वामींना साक्षी ठेवून हा तुम्हाला शेअर केलेला आहे आणि यातून तुम्ही खरंच शिका. एखाद्याच्या मनाजोगं जर नाही केलं तर तो तुम्हाला पाहिजे तसा पाडायलाही होतो. त्यामुळे लक्षात ठेवा की काही लोकांना एकदम बाहेर, म्हणजे आपण म्हणतो ना की दारातल्या दारात, दारापेक्षाही बाहेर अशा पद्धतीनं ठेवा. लाईफ छान जगा आणि कुठेही कोणाकडूनही ठगू नका, एवढं सांगेन. असं चला, आज खूप गप्पा मारल्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ.